मनसेची आज मुंबईमध्ये महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. विधानसभा निवडणुकीसंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होईल. शिवतीर्थ निवासस्थानी या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. विधानसभा निवडणूक लढवण्याची अमित ठाकरे यांची इच्छा आहे. अमित ठाकरे यांच्या उमेदवारी संदर्भात चर्चा होण्याची सुद्धा शक्यता दिसते. मतदारसंघ निहाय आढावा बैठकीत घेतला जाणार आहे. महत्त्वाची बातमी आपण मनसेच्या गोटातून पाहतोय. विधानसभा निवडणुकीसंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याचं समजतंय. शिवतीर्थ निवासस्थानी ही मनसेची बैठक आज पार पडणार आहे. आपण पाहिलेलं होतं, विधानसभा निवडणूक लढवण्याची अमित ठाकरे यांनी इच्छा व्यक्त केलेली होती. त्यांच्या उमेदवारी संदर्भात सुद्धा या बैठकीत चर्चा केली जाईल. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. श्रेयस, महत्त्वाची बातमी आपण मनसेच्या गोटातून पाहतोय. आज मुंबईमध्ये महत्त्वाची बैठक मनसेची पार पडणार आहे. कोणकोणत्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा होऊ शकते?
एक आठवड्यापूर्वी मनसेचे नेते हे राजगड जे मनसेचं ऑफिस आहे तिकडे भेटले होते आणि तिकडे त्यांनी या निवडणुकीबद्दल आपण काय काय केलं पाहिजे, कुठे कुठे मतदारसंघात गेलो पाहिजे, कुठे कुठे काम केलं पाहिजे याबद्दल चर्चा झाली होती. त्याच्यातच चर्चा अमित ठाकरे यांच्या उमेदवारीबद्दल झाली होती, त्याबद्दल आज चर्चा होऊ शकते. आज या बैठकीला सगळ्यात महत्व हे आहे की आजच्या बैठकीला राज ठाकरे सुद्धा असणार आहेत, शिवतीर्थावर ही बैठक असणार आहे, राज ठाकरेच्या निवासस्थानी ही बैठक आहे, त्यामुळे कुठे ना कुठे या सगळ्या बाबतीत चर्चा होऊ शकते. विजन वरळी पण त्यांनी आता लॉन्च केल्यानंतर आता आपल्याला त्याचा काय फायदा होतोय, वरळीमध्ये आपण उमेदवार कोणता देतोय, या सगळ्याबद्दल ही चर्चा आता होणार आहे आजच्या बैठकीत.
हो नक्की श्रेयस, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीत नेमकी काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आज मनसेची ही महत्त्वाची बैठक आज पार पडणार आहे. शिवतीर्थ निवासस्थानी मनसेची ही बैठक होईल आणि या बैठकीत विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेमकी काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अनेक मनसेचे पदाधिकारी या बैठकीमध्ये उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते. सोबतच अमित ठाकरे यांच्या उमेदवारी संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होण्याची सुद्धा शक्यता आहे.